स्वागत आहे वोलामध्ये. WOHLA म्हणजे महिला आरोग्य आणि जीवनोन्नती संघटना. ही संघटना USAID यांनी अनुदानित केलेली आहे आणि FHM engage यांच्याकडून संचालित केलेली आहे. भारतात सर्वत्र संहिता CGF द्वारे कार्यान्वित केलेली आहे. महिलांच्या आरोग्य सेवेतील वैयक्तिक आणि मासिक पाळीच्या सत्रामध्ये आपले स्वागत आहे. नमस्ते, मी तुमच्या सर्वांशी WOHLA चॅम्पियन म्हणून संवाद साधत आहे. या सत्रात आम्ही महिलांच्या आरोग्य सेवेमध्ये वैयक्तिक आणि मासिक पाळीच्या स्वच्छतेबद्दल बोलू. धन्यवाद मॅडम. आम्ही अधिक जाणून घेण्यासाठी उत्सुक आहोत. आम्ही ज्या प्रश्नांची उत्तरे देऊ ते आहेत: मासिक पाळीच्या स्वच्छतेचे महत्त्व काय आहे? आम्ही मासिक पाळीची स्वच्छता कशी राखू? सॅनिटरी उत्पादनांची निवड काय आहे? चांगल्या वैयक्तिक स्वच्छतेच्या पद्धती काय आहेत? मॅडम, आजकाल मला थकवा जाणवत आहे. माझ्या मासिक पाळीच्या दरम्यान हे अधिक आहे. दोघांमध्ये एक संबंध आहे का? हो, तुमचे बरोबर आहे. महिलांसाठी मासिक पाळीचे आरोग्य राखणे महत्त्वाचे आहे. आपल्या मासिक पाळी दरम्यान आपल्याला योग्य पोषण, स्वच्छता आणि लैंगिक आरोग्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. प्रथम आपल्या मासिक पाळीचे चक्र पाहूयात. निरोगी मासिक पाळी चक्र एका चांगल्या पुनरुत्पादक आरोग्य आणि कल्याणाचे लक्षण आहे. मासिक पाळी ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि जागरूकता आणि ज्ञान त्यास आत्मविश्वासाने समजून घेण्यास आणि वागण्यात मदत करते. आपण त्याबद्दल अधिक सांगू शकता? हो. आपण मासिक पाळी चक्र समजून घेऊया. आपल्याला कदाचित माहीत आहे की एखादी मुलगी 11 ते 14व्या वर्षी वयाच्या मासिक पाळीस प्रारंभ करते. मासिक पाळी सुमारे 3 ते 7 दिवस टिकते आणि सहसा दरमहा एकदा उद्भवते. मासिक पाळीच्या कालावधीत रक्त आणि ऊतक होणं हे सामान्य आहे.
कधीकधी ऊतींसह रक्ताचा एक प्रचंड प्रवाह देखील असतो. चला प्रयत्न करूया आणि समजूया की मासिक पाळीच्या काळात महिलेच्या शरीरात काय होतं. मासिक पाळी ही स्त्रीच्या काळाच्या पहिल्या दिवसापासून तिच्या पुढच्या कालावधीच्या आदल्या दिवसापर्यंतची वेळ आहे. मासिक पाळी दरम्यान शरीर जर गर्भधारणा झाली नसेल तर गर्भाशयाच्या अस्तरांना शेड करते, गर्भाशयाची जाड अस्तर तोडते आणि शरीरातून बाहेर काढली जाते. हे महत्त्वाचे आहे की मासिक पाळीच्या काळात एखाद्याने केवळ स्वच्छता नव्हे तर शरीराचा आदर आणि समजून घेणे आवश्यक आहे. आम्ही ते कसे करू? आम्ही आमची मासिक पाळी कशीतरी व्यवस्थापित करतो. आपण आम्हाला मार्गदर्शन करू शकता का? प्रथम मासिक पाळी दरम्यान वापरल्या जाणाऱ्या सॅनिटरी उत्पादनांबद्दल जाणून घेऊया. मासिक पाळीच्या काळात वापरल्या जाणाऱ्या सॅनिटरी उत्पादनांची श्रेणी उपलब्ध आहे. ही उत्पादने देखील स्वच्छ आहेत. आपण उपलब्ध असलेल्या एकाच्याकडे वापरण्यात येऊ शकता. त्यातून तुम्हाला नवीन वापरण्याचे प्रॉडक्ट्स आणि फायदे मिळू शकतात. अनेक नवीन अवधान पद्धती असलेल्या पर्याय आहेत. व्यार्थी पॅड्स म्हणजेच तंबूण, क्लॉथ पॅड्स, मासिक कप आणि पिरियड अंडरविअर. येथे काही मार्गदर्शके आहेत ज्यांना आपण एक सॅनिटरी प्रॉडक्ट वापरताना पालन करावं लागतं. ते खालीलप्रमाणे आहेत. स्वच्छ सॅनिटरी उत्पादने वापरा. मासिक पाळीच्या आधी आणि नंतर आपले हात धुवा. पुन्हा वापरण्यायोग्य मासिक पाळीचे उत्पादन योग्यरित्या धुवा. आपला मासिक स्राव जास्त असल्यास त्यांना अधिक वारंवार बदला. जास्त काळ कालावधी अंडरविअर वापरल्याने पुरळ किंवा संसर्ग होऊ शकतो. कमीत कमी दर 4 ते 8 तासांनी सॅनिटरी उत्पादने बदला. वैयक्तिक स्वच्छतेच्या पद्धती राखून ठेवा.
दररोज शॉवर किंवा आंघोळ करा. योनीचे क्षेत्र कोमट पाण्याने आणि सौम्य साबणाने धुवून स्वच्छ ठेवा. पुरेसे पाणी आणि रस प्या आणि लोह आणि कॅल्शियमसह संतुलित आहार घ्या. सुतीसारख्या नैसर्गिक तंतूंनी बनविलेले कपडे घाला. पण लक्षात ठेवा की जुने किंवा कालबाह्य झालेले पॅड किंवा टॅम्प्स वापरू नका, कारण ते संक्रमणास कारणीभूत ठरू शकतात. दीर्घ कालावधीसाठी समान पॅड किंवा टॅम्पन्स वापरू नका. योनीच्या क्षेत्राभोवती योनीतून वॉश किंवा सुगंधित उत्पादने वापरू नका. यामुळे योनीच्या नैसर्गिक संतुलनावर परिणाम होऊ शकतो आणि संक्रमणास कारणीभूत ठरू शकते. घट्ट फिटिंग पॅन्ट किंवा सिंथेटिक अंडरवेअर घालू नका, कारण त्यामुळे बॅक्टेरिया आणि यीस्टची वाढ होऊ शकते. वापरलेली सॅनिटरी उत्पादने शौचालयात फ्लश करू नका. कोणत्याही लक्षणे किंवा अस्वस्थतेकडे दुर्लक्ष करू नका. स्वतःचे निदान करू नका. डॉक्टरांचा सल्ला घ्या. तुम्ही मला सांगू शकता का की उत्तम वैयक्तिक स्वच्छता का महत्त्वाची आहे? वैयक्तिक स्वच्छता रोग आणि संक्रमण टाळते. ती आम्हाला सदैव स्वच्छ ठेवण्यास मदत करते. एस, अगदी खरे. वैयक्तिक स्वच्छतेमध्ये शरीराची स्वच्छता राखणे समाविष्ट असते. हे गॅस्ट्रोएन्टेरिटिस, सर्दी, फ्लू आणि कोविड-19 सारख्या संक्रमणास प्रतिबंधित करते. स्वच्छ शौचालये आणि हात धुणे ह्या दोन्ही पद्धती एकत्रितपणे बऱ्याच प्रमाणात संसर्गजन्य रोगांचा प्रसार मोठ्या प्रमाणात थांबवू शकतात. वैयक्तिक स्वच्छता हा रोगांपासून स्वतः आणि इतरांची सुरक्षा करण्याचा सर्वात प्रभावी मार्ग आहे. मलामधील जंतू अनेक मार्गांनी पसरू शकतात.
द्रव्य, बोट, मांड्या आणि शेती. वैयक्तिक स्वच्छता राखण्यासाठी येथे काही सोप्या टिपा आहेत. साबणाने आपले हात धुवा. खाणे किंवा स्वयंपाक करण्यापूर्वी आणि नंतर, टॉयलेट वापरण्याआधी किंवा आपल्या खाजगी भागांना स्पर्श करण्याआधी साबणाने हात धुतले पाहिजे. खराब गंध आणि मुरूम टाळण्यासाठी आपली त्वचा, दात, हिरड्या आणि केस स्वच्छ ठेवा. स्वच्छ शौचालय वापरा आणि टॉयलेट सीट सॅनिटायझर स्प्रे देखील वापरा. घरांमध्ये आणि त्याच्या आसपास कचरा योग्यरित्या विल्हेवाट लावा. खोकला किंवा शिंका येण्यापूर्वी आपले तोंड किंवा नाक झाकून ठेवा. पाण्याचा आजार रोखण्यासाठी अन्न आणि पाणी सुरक्षितपणे हाताळा. पुढे पण हे करणं आवश्यक आहे. स्वयंपाक करण्यापूर्वी किंवा सेवन करण्यापूर्वी खाद्यपदार्थ स्वच्छ करा. अन्न झाकून ठेवा आणि घाण आणि उघड्यापासून दूर ठेवा. अंशतः शिजवलेले मांस, अंडी आणि न उकळलेल्या दुधाचे सेवन टाळा. अन्न साठवण्यासाठी, स्वयंपाक आणि अन्न वापरण्यासाठी स्वच्छ भांडी वापरा. स्वच्छ पाण्याच्या स्रोतांमधून पाणी प्या. स्वच्छ, झाकलेल्या भांड्यांत पाणी साठवा. पुढील काही पद्धती ज्या टाळल्या पाहिजेत. मातीने हात धुणे टाळा, कारण त्यात हानिकारक जंतू असू शकतात. गलिच्छ कपडे, शूज आणि भांडी वापरणे टाळा. मुक्त शौच टाळा. तुमच्या गुप्तांगांना अस्वच्छ हातांनी स्पर्श करू नका. जंतूंनी भरलेले वस्त्र बाहेर टाकू नका. इतरांच्या समोर तोंड झाकल्याशिवाय खोकू किंवा शिंकू नका. मच्छरांचा प्रादुर्भाव आणि रोगांचा प्रसार रोखण्यासाठी पाण्याचे स्रोताजवळ पाणी साचू देऊ नका. नेहमीच मासिक पाळीच्या काळात स्वच्छतेच्या पद्धतींचे पालन करा आणि आपल्या आरोग्यासाठी उच्चतम स्वच्छतेच्या मानांकाचे पालन करा. धन्यवाद.